मी आता नारळाच्या झाडावर चढणार आहे. तुम्ही जर वरती बघितलं तर तुम्हाला दिसेल की वरती बरेच नारळ आहेत की जे आता काढण्याच्या स्थितीचे झाले आहेत. हा कोयता घेऊन मी वरती चढतोय आणि ह्या कोयत्याने जे नारळ काढण्यासारखे झाले ते मी आता वरती जाऊन कापीन आणि मग ते खाली पडतील. चला बघूया काय होतं ते. हे बघा, इकडे तुम्हाला नारळ दिसतील. सो let see, आता मी वरती चढतो.
आता मी नागावला आले आणि मी सकाळपासून सांगत होतो की मला नारळ पाणी प्यायचंय आणि माझ्यासाठी आता बाबा हा नारळ तोडतोय.
झाडावरचे सगळे नारळ आता तोडून झालेले आहेत आणि आता मी खाली उतरतोय.